Ya Sam Ha! पु ल देशपांडे चरित्र. लेखक Prasad Namjoshi. झालेत बहु, होतील बहु, आहेतही बहु, परंतु या सम हा. मोरोपंतांची ही काव्यरचना साहित्य कला काव्याच्या प्रांतात कुणाला लागू पडत असेल तर पुलंनाच. त्यांच्या या सम हा असण्यामुळेच तमाम मराठी जनांचं लाडकेपण त्यांच्याकडे चालून आलेलं आहे. पुलंच्या वाट्याला अनेक असे दुर्मिळ म्हणावेत असे सन्मान आले. संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रत्येक भागातल्या मराठी माणसाला पुलंविषयी भरभरून आत्मीयता वाटत होती आणि ही गोष्ट दुर्मिळात दुर्मिळ अशी होती. पुलंनी आपल्या लिखाणातून याच सामान्य माणसाला मनापासून हसवलं होतं. सामान्य माणसातलं असामान्यत्व अतिशय साधेपणानं सांगितलं होतं. त्यांचा एक सामान्य असामी लोकांना भावला होता. लोकांना हिरो हवा असतो, पण पुलंनी सामान्य मध्यमवर्गीय माणसाला केंद्रस्थानी ठेवून आपल्या साहित्याची निर्मिती केली आणि प्रत्येक वाचकालाच जणू हिरो केलं. ऐकणाऱ्याच्या मनावर ओरखडे पडतील अशी टीका त्यांनी केली नाही. एवढंच नाही तर अंगावर येणारे व्हिलनही कधी निर्मिले नाही. त्यांचा विनोद निर्विष होता. वस्त्र्याने दाढी करावी तसा विनोद असावा, म्हणजे ज्याची हजामत होते त्यालाही फ्रेश वाटतं, असं पुलंचं मत होतं. त्यांच्या अशा विनोदांची असंख्य उदाहरणं सांगता येतील. जुन्या पिढीतले एक नट होते, त्यांचं नाव दामूअण्णा मालवणकर. त्यांचा अभिनय लोकांना आवडत असे. त्यांचे डोळे तिरळे होते. ते लोकांच्याही परिचयाचे होते. ते स्वतःही आपल्या विनोदी अभिनयात त्यांचा वापरही करीत. त्यांची मुलगी भारती मालवणकर ही दिसायला खूप सुंदर होती. तिला पुलंनी पहिल्यांदा बघितलं तेव्हा ते लगेच म्हणाले, ही मुलगी बापाचा डोळा चुकवून जन्माला आली आहे. पुलंच्या अशा निर्विष विनोदानं महाराष्ट्र भारून गेला होता. पुलंना लाडकेपणाचा मान महाराष्ट्रानं मोठ्या आत्मीयतेनं दिला होता. पु ल देशपांडे यांसारखा एवढा मोठा माणूस या महाराष्ट्रात जन्माला यावा, त्यांचं लिखाण आपल्याला अनुभवता यावं, यासारखी मोठी दुसरी गोष्ट नाही.
आपण मराठी आहोत म्हणजे आपण नेमके काय आहोत असा प्रश्न पडत असेल तर त्याचं उत्तर आपण पु ल देशपांडे वाचतो काय किंवा वाचले आहेत काय या उत्तरात मिळू शकेल. एकवेळ जगाचं वर्गीकरण ताजमहाल पाहिलेले आणि ताजमहाल न पाहिलेले असं करता येईल, परंतु मराठी भाषिकांमध्ये पु ल वाचलेले असा एकच गट आहे. याबाबतीत एरवी प्रत्येक गोष्टीत मतभेद व्यक्त करणारा मराठी माणूस एकमताचा आहे. याला स्वतः पुलंचं व्यक्तिमत्वच कारणीभूत आहे. असं भाग्य दुसऱ्या कुठल्याही मराठी माणसाला लाभलेलं नाही. म्हणूनच मोरोपंतांची आर्या पुलंना सर्वार्थानं लागू पडते. झालेत बहु, आहेत बहु, होतीलही बहु, परंतु या सम हा. पुलंचा जन्म झाला एकोणीसशे एकोणीसमध्ये, नोव्हेंबर महिन्याची आठ तारीख, शनिवार. हेमराज नावाची चाळ मुंबईतल्या गावदेवी भागात होती. तिथे देशपांडे कुटुंबीय राहत होतं. दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटांनी पुलंचा या चाळीत जन्म झाला. त्यांची आई लक्ष्मीबाई, वडील लक्ष्मणराव देशपांडे. पुलंच्या जन्माच्या वेळी ते मुंबईत नव्हते. ते परतले आणि आपल्या नवजात मुलाची कुंडली त्यांनी मांडली. हा मुलगा फार मोठा होणार, कीर्तिमान होणार असं भविष्य त्यांनी वर्तवलं. भविष्य, कुंडली असल्या गोष्टींवर विश्वास नसणाऱ्या पुलंनी आपल्या वडिलांचं हे भविष्य मात्र खरं करून दाखवलं. लहानग्या पुरुषोत्तमावर त्याच्या आईबरोबरच प्रभाव होता तो त्याच्या आजोळचा. वामन मंगेश दुभाषी.
Sample complete. Ready to continue?